सांग मनापासून, उद्या लग्न आहे बाबा, कसं वाटतंय तुला?
गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे.
नको, हा व्हिडिओ अंकितापर्यंत पोचला तर परत लग्नानंतर जेवायचे वांदे होऊन जातील.
तर भाई आईच्या गावात जर त्याला झाडू मारायला लावलं तर मला पण झाडू मारावं लागेल.
ऐक हे तुम्ही.
नातवाचं लग्न आहे, कसं वाटतंय?
वाटतंय काय उलट सुलट होतंय काय?
finally भावाचं लग्न झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. संपला भाऊ आता, संपलं भावाचं सगळं. आता तो नाही आमचा ऐकणार लय. तर मंडळी, parshya ब्लॉगर्समध्ये तुमचं स्वागत आहे आणि हा ब्लॉग एकदम भयानक, सयानक आणि एकदम महत्त्वाचा विषय होणार आहे, कारण की आपल्या भावाचं लग्न आहे आणि एक चार महिन्यापूर्वी अशी सिच्युएशन झाली होती की सगळं संपलं होतं त्याचं. म्हणजे घरातनं सपोर्ट नव्हता, पुरीच्या बाजूकडनं सपोर्ट नव्हता, पण झालं सगळं. असं म्हणतात ना, जुळून येतात रेशीम गाठी, तशा प्रकारे काहीतरी झालं. माझ्यापेक्षा एक वर्षानं लहान येतो आणि त्याचं लग्न होतं. खरंच असं एखाद्याचं स्वप्न असतं ना, त्याचं पाच का चार वर्ष रिले रिलेशन होतं आणि खरंच त्याचं नशीब एवढं चांगलं ना की त्याचं त्या व्यक्तीसोबत आत्ता लग्न करायला भेटतंय. आणि हा ब्लॉग त्याच्यासाठीच असणार आहे, कारण की आपण खूप धमाल करणार आहोत आणि त्याला विचारणार आहोत की तुला कसं वाटलं, त्याचे एक्सप्रेशन, कारण की प्रत्येकाचंच प्रेम सक्सेसफुल होईल असं नसतंच ना, म्हणून त्याला विचारूया तुला कसं वाटतंय, त्याच्या बायकोलाही विचारूया तुला कसं वाटतंय, आणि दोन फॅमिली विचारूया कसं वाटतंय, कारण ब्लॉग धमाल होणार आहे. ब्लॉगची क्लिअरिटी जरा डल असेल पण फिलिंग शंभर टक्के चांगली असते. हा बघा, हे नवरदेव आहेत, डेक नेतात स्वतः. लग्न करायचं आहे ना तर काम बी करावीच लागणार.
पटलं.
पटलं ना? हा, एक नंबर ब्लॉग होणार आहे.
लग्नानंतर बी जाऊ.
तुम्ही ब्लॉग फक्त शेवटपर्यंत बघा. वाईट दिवस कोणावर नको यायला, सगळे काम नवरदेवाला करायला लागते. विषय संपला. अरे लग्न होतंय तुझं, तू काय कुरकुरं खातोय आता? तुझ्या पोराला कुरकुरं द्यायचं तू. वाजलो. तुझं नाव काय? राम. मी परशु, हा राम, दोघं मिळून झाले परशुराम. हे विनय दादा. तर आपला ब्लॉग लय भारी होणार आहे, भारी होणार आहे. तर आता चालू आहे ते म्हणजे मेहंदी काढायची. मी दाखवतो हा नवऱ्याची मेहंदी बघू शकता तुम्ही आता. तू माझी रुखुमाई, मी तुझा विठुराया. विषय संपला की बाबा, उद्यापासून सातच्यात घरात.
<laughs> परवा उद्या लगेच कुठे लग्नात सातच्या आत घरात.
ते पण आहे विषय. तुझं नाव काय?
चिव.
शिव. शिव लाजली.
चिवडी आपली लाजते नाही.
मस्त आहे रांगोळी, बघू शकता, सिंपल.
मेहंदी रांगोळी नाही दादा.
आईच्या गावात आयुष्यात एवढं चुकत चाललंय ना आता की रस्ताच भेट नाही व्यवस्थित.
<laughs> रांगोळी हातावर काढल्या का?
I love my awesome wife. विषय संपला की बाबा. उद्या लगीन. तुझ्या खरं सांग मनापासून, उद्या लग्न आहे बाबा, कसं वाटतंय तुला?
नको, हा व्हिडिओ अंकितापर्यंत पोचला तर परत लग्नानंतर जेवायचे वांदे होऊन जातील.
अरे भाई दिल की बात बोल डाल यार, आज का दिन आज ही है.
शंभर वर्ष आयुष्य बायकोचा फोन आला.
ए अरे अरे ए फोन उचलून द्या.
इसको बोलते शंभर वर्ष आयुष्य.
ए मेहंदी काढते सांगू नका, मेहंदी काढते सांगू नका.
बायकोचा फोटो. असली बायको भेटायला, असली पीएससी भेटायला नशीब लाग.
खाली खाली.
आपलं सपलं, आपलं सपलं. तुम्हाला ब्लॉग बघशील ना नक्की बघायचं, सबस्क्राईब पण करायचा. काही चिवडे बघशील ना, आपण लगीन नाही, आपण ब्लॉग मावायचा. ब्लॉग विषय संपला.
बोल ना.
दिवस तो आलेला आहे आणि आपल्या भावाचं आज लग्न आहे. तर आता तुम्ही बघू शकता की पिवळं पिवळं घातलं याचा अर्थ सुरुवातीला हळद आहे आणि हळद झाल्यानंतर लग्न आहे. तर तो जो ज्याचं लग्न होतंय ना तो ह्याच्या वयाचा आहे आणि ह्यो माझ्यापेक्षा एक वर्ष लहान आहे. फक्त एकच गोष्टीची खंत वाटते की साले छोटे लोक लग्न करतायत आणि मला ह्याचाही प्लॅन तोच वाटतं की तो तशीच काशी करणार आहे. तर तर आता कसं काय होतंय ब्लॉग खरंच भयानक होणार, कारण की मी जेव्हा लग्नात जाणार आहे ना प्रत्येकाचा रिव्ह्यू घेणार आहे, प्रत्येकाचा रिव्ह्यू घेणार आहे. लग्नाला जाताना स्लोचला पाटा कसा दिसतोय. शे ही माझी मम्मी, हे चंदू, हे तात्या.
Scene after disaster.
व्यवस्थित आहोत सगळे. तर मंडळी आजच्या दिवसात कॅमेरामॅन मीच आहे, दाखवतो तुम्हाला. सुजनचं लग्न आहे,
सुजनचं लग्न आहे मग काय बोलू?
सांग ओपिनियन दे, थांबलोय तुझ्या ओपिनियन.
ते कशाला ते ओपनिंग आहे तू वाशे तू इथं लय गाळ तर.
अरे झालं. कॅमेरा सोबत कोण फ्रेंडली होतच नाही. तात्या सुजनचं लग्न आहे आज, सुजनचं लग्न आहे, तुम्हाला कसं वाटतंय?
हा?
नातवाचं लग्न, नातवाचं लग्न आहे, कसं वाटतंय?
काय म्हणतोय? वाटतंय काय उलट सुलट होतंय काय?
आईच्या गावात उलट सुलट होते सगळं, तात्याला उलट सुलट होते.
अरे ते चांगला रोड होता पण ते खोदलं ना त्याच्यामुळे ते खड्डे.
तात्यांच्या डोक्यात अजून रोडचा विषय आहे. तर मंडळी finally आम्ही पोहोचलेलो आहे आता हॉलमध्ये. कसला भारी हॉल आहे, एकदम लहान आहे पण जबरदस्त हॉल आहे.
तर मंडळी, चंदू आज काम आमच्या दोघाला करावं लागणार आहे, कारण की कोण कामाला पण नाही आणि ठेवलेलं पण नाही.
हा. बक बकरा कटणारे पण ग- मजुरी गाढव करत आहे.
हा <laughs> हे बात सही आहे. तर आपल्याला मदतीला कधी कधी ब्लॉगला हे पण असणार आहे,
हम्म.
करशील ना मदत?
हा, आणि मी याच्याकडून मदत घेणार माझ्या ब्लॉगसाठी.
बस काय विषय आहे का? तर तुम्हाला दाखवतो नवरा नवरी बसणार आहे. मी काय म्हणतो, लावा इथं वर सुजन अंकिता.
काय? हा, लावूया ना.
चला चला कामाला लागतो, कारण की भरपूर कामं करायचे आपल्याला. भेटू. इथं तो बसणार, त्याची बायको बसणार, विषय संपला. कधी येणार राव माझ्या बाजूला बसणार? ही सीट कायमचीच खाली राहणार आहे वाटतं. गाडी झोपलाय वाटत.
मला झोप आले नाही.
कर झोप आली. तुझा एक पर्सनल रिव्ह्यू घ्यायचा आहे मला.
ते पडलं होतं, त्याचं काय करायचं?
ते आता ते पडतच राहणार आहे,
का पडलं होतं, लावलंय.
जाऊ दे ना, बस जाऊ दे. मी काय म्हणतो, सुजन लग्न करतोय, तुला काय बोलायचं आहे त्याच्याबद्दल? काय बोलायचं आहे?
काय बोलू? आयुष्मान भव.
आयुष्मान भव, शंभर पुत्र आणि काळी कुत्र होते, दोन पुत्र, हम दो हमारे.
हम्म. नाही, दोन पुत्र, दोन पुत्र हो. दोन म्हणजे मुलगा मग मुलगी.
शब्बा भाई, इतना काय के लिए सोचते हो? मी काय म्हणतो ते जाऊ दे, त्यानं आता लग्न केलंय, तुझा विचार काय?
करणार मुलगी बघतो.
भाई ये भी शादी करने वाला है. चल मी जरा आजीला विचारतो माझ्या, म्हणजे माझी आजी, माझी आजी त्याची कोण लागते? पणजी ना? आयुष्यपत हा, माझी आजी तिची पणजी लागते.
पण
आणि म्हणजे ती परतुंड आयुष्या गावात. आजीला विचारायला पाहिजे तुला कसं वाटतंय.
<laughs>
नशीब आहे यार खरंच. मी अशा पिढीत आहे, अशा कुटुंबात आहे की त्यात परतुंडाचं लग्न होतंय. अरे खरंच देवाचं किती आभार मानू तेवढं कमीच आहे. शपथ, असं तुम्हाला नाही ना कुठेतरी कवचित बघायला भेटेल शक्यतो. तर आजीला विचार कसं वाटतंय. मी काय म्हणतो आजी, आता आवाज जरा तुझा मोठा असला पाहिजे, जसे मला शिव्या घालतेस ना त्या पद्धतीचा आवाज असला पाहिजे. <laughs> हा, तर आपल्या सुजनचं लग्न आहे, तो तुझा परतुंडा लागतो ना?
परतून हो, नातवाचा पोरगा परतून.
नातवाचा पोरगा, आयुष्यपद, आणि मी नातू आहे. तर मग तुला कसं वाटतंय त्या एवढं एवढं खालच्या लेवलचं म्हणजे विचार नकोस, खालचं म्हणजे नातं एवढ्या कसं वाटतंय तुला?
हां, बरं वाटते.
बरं वाटतंय, फक्त बरं वाटतंय. अजून
ते पण ते बघ की.
मी पण नातू आहे, माझं काही लग्न तुला बघू वाटतं का नाही?
आली बाबा गाडी गाडी आली.
आली गाडी आली. आयुष्यपूत आजीला एवढ्या लांबच ऐकू जाते. दिसली वाटतं गाडी. बोल काहीतरी.
काय बोलू आता? नातवाच्या पोराचं लगीन परतूंड
हा हा
आणि त्याला वयाचं दुईतोंड.
आईच्या गावात दुईतुंड, त्याच्यानंतर दुईतुंड.
हा, दुईतोंड
आईच्या गावात हे जबरदस्त आहे दुईतुंड.
दुईतोंड.
सही आहे. बाकीचे पाहुणे आले आता, त्यांना भेटूया.
नवरदेवाला, ए नवरदेवाला.
नवरदेव आलेला आहे. तर मंडळी, हा आपला नवरदेव आहे. ए हाय बोल. तो ते एकाच साईडला घातलं जातं. हे बघ, हे असं कसं आहे. डिग्री नहीं है ना अपने पास, उसकी डिग्री नहीं है अपने पास.
दादा, तू नाचला असता ना, मी हातात घातला असता ना.
मंडळी बघू शकता, कॅमेरा आपल्याकडेच आहे आणि आज आपल्याला फोटोग्राफर बनायचं आहे. तर रावासोबत
हा एक.
विषय मला तुझ्याशी बोलायचंय. भाऊ तुझ जाऊ दे, अरे मंदिरात आले आता, ते नाही करू शकत आपण. हो, हो गलत लग्न. तर मी काय म्हणतो, तुझ्या बारक्या भावाचं लग्न होतंय, तुला काय वाटतंय मनात ना आत आत फील काय येते की भाई मेरा छोटे भाई का शादी होने वाला?
अच्छा भी लग रहा है, बुरा भी लग रहा है, क्या बताऊं.
अच्छा क्यों और बुरा क्यों?
अच्छा इसलिए लग रहा है क्योंकि उसका शादी होने वाला है, उसके मजे मैं लेने वाला हूँ. और बुरा इसलिए, क्या पता उसकी भाभी कैसी, मेरी भाभी कैसी निकलेगी और मेरे को ही झाड़ू मारने लगाएगी. दो डाऊट आहे.
आईच्या गावात भाव.
ते ते दोन डाऊट आहे. हे बघ, कसं असतं माहितीये का, जर भले माझी वहिनी चांगली निघाली तर त्याचे मजे मी घेणार, खरंच मजबूत वाले मजे घेणार.
हा.
पण जर भाई आईच्या गावात जर त्याला झाडू मारायला लावलं तर मला पण झाडू मारावं लागेल.
काढू ना. ऐक, हे तुम्ही बघताय ना आतल्या आतल्या फिलिंग्स आहेत आणि या सगळ्या फिलिंग्स मी तुम्हाला ब्लॉगमध्ये ना अशा उठवून दाखवणार आहे. हे असं असतं बघा फोटोग्राफरचं, घरातला आहे म्हणून काढायला लागतंय. इज्जत नाही फोटोग्राफरला, इज्जत.
माझी मनाला.
तर मंडळी, अशा प्रकारे आपली हळद लावून झालेली आहे. हे बघा, कॅमेरा हातात असून सुद्धा आपल्याला हळद लावल्या. आजूबाजूचं वातावरण ना एकदम पीसफुल आहे, पीसफुल, एकदम शांतता. तुम्हाला तलाव दाखवतो इथलं. खरंच लग्न अशा ठिकाणी घेतलं ना जिथं फक्त शांतता असेल भाई, खरंच इज्जत आहे आज के दिन के लिए. चल तोंड धुवून घेतो आता, थोड्या वेळात लग्न चालू होतंय, नवरदेवाला धुवायचं चाललंय. सही आहे, इज्जत आहे उन लोक आज. ऊन लय लागतंय, ठेवतो.
ते जे दिसतात ना तुला, ते खरे टॉर्टॉइज आहेत की नकली टॉर्टॉइज आहेत?
तर अशा प्रकारे हळद लागलेली आहे तुमच्या भावाला. विषय संपला. पाणी गेलं काय? तुम्हाला लग्न कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. विषय खोलवरचा आहे ना, भावाचं प्रेम होतं चार वर्ष आणि सक्सेसफुल झाले, विषय संपला. अरे पाणी गेलं.
येईल.
या सूर्याला अक्कल नाही भाई, कानात लावला.
अरे तेच तर, असं होळी खेळल्यासारखं वरबडून लावत होता, मला पण तसाच लावला त्याने.
कसं दिसतं?
मस्त, एक नंबर, एक नंबर,
या अक्षय आला आमचा.
विषय संपला का?
एक नंबर. संपला, खल्लास.
बोल आता काहीतरी, तुझं शेवटचे दिवस वाक्य, दोन मिनिटं वाक्य. भावा आता मंडपात जाणार आहे, विषय संपला.
आता जे होईल ते देवाच्या देवाच्या मर्जीने होईल आता जे.
कसं बघतंय कसं. finally भावाची बरबादी आली जवळ. तेवढी कामं लागलेत ना, आई शपथ. कॅमेरा ऑन ऑन ब्लॉक चालू आहे. भावाचा विषय संपलेला आहे
कमीत चार कमीत कमी आहे ना चार पाच हजाराला काम त्याचं.
भाई.
हा. <laughs>
मी जेव्हा बसलेलो आहे, आपल्याकडे आहे पुरी, गुलाबजामुन, पापड, भाजी, डाळ भात. विषय संपला. ह्याला म्हणतात स्वप्न पूर्ण झालेल्याची खरी स्माईल, इज्जत. असले दोघं हवेत आहेत आज. साज ठरलोय आज सक्सेसफुल. हा विषय संपला. काम पच्चीस. खरंच यार मानलं पाहिजे याला आणि याच्या नशिबाला. काय नशीब आहे भावाचं, लग्न झालं, लग्न आहे विषय. हा या साईडला नवरीकडले, या साईडला नवऱ्याकडले आणि ते माझा टोनगा भाऊ.
काढतोय मी बोललो, मी शिवी बिवी नाही देत. पागल आहे का? कधी तोंडून ऐकली होती का माझ्या शिवी?
शिवी नाही देत ना, कोण बोलतोय तू?
ते स्वतःच म्हणतोय. बोलतोय की माझ्या तोंडात कधी शिवी ऐकली होती का? ह्यो तुझा पोरगा.
मला वाटतं चेंडू बोलतोय.
त्याचे सगळे गुण काय तुम्ही आताच गाणार? त्याच्या बायकोला पण कळलं.
नाही तर काय पोरीला.
अशा प्रकारे मला एकट्यालाच जावं लागणार आहे आता. बॅग तयार आहे. नवरी नवरा घराच्या बाहेर. आवाज कमी होऊ शकतो, आवाज ओव्हर करतो नंतर.
तो गाइस अब हम क्या बोलते,
मराठी मराठी आपलं मराठी.
तू दहा वेळा हिंदी मधून बोललायस, आता मी इथं मराठी कुठे घालवणार?
वो मेन डायलॉग होता है, उसको हिंदी में बोलना पड़ता है. क्या म्हणता मंडळी, आई घातली मंडळी.
सध्या आमच्या घरी नवरा आणि नवरीचं आगमन झालेलं आहे आणि आम्ही उरलेल्या पाहुण्यांना घ्यायला चाललेलो आहोत. आणि हे आमचे बंधुराय सध्या गाडी चालवत आहेत, त्यांना फोनवर बोलण्याला सक्त मनाई आहे. त्यामुळे आजचे ब्लॉगिंग मी करतोय तुमचा लाडका सूर्यकांत शेवाळे. ओळखत नसाल माहिती आहे मला तरी सुद्धा.
दाखव.
<laughs>
तर मंडळी आता आपला घराशी संबंध संपला. द्या भावाला अलविदा करून गेलो, कारण की आता आपल्याला आपल्या घरी जायचंय. सो आता मी सोडायला आलो होतो त्यांना दिव्याला. तर वा हळू वा भाई, पाच मिनिट बोलत होतो सलग पाच मिनिटं.
चालू होता
भावानं व्हिडिओ नव्हता चालू केला. इज्जत मध्ये इज्जत गेली भावानं विषय.
भाई. हा व्हिडिओ जर तुझ्या पप्पाने बघितला ना, तुला तर बांबू आहेच आहेत, मला पण कुठे बांबू घुसतील माझ्याच पायथा नाही लागणार.
कशाला मी गाडी व्यवस्थित चालवतो आणि बाय the way पप्पांपेक्षा एकदम सावकाश चालवतो. वाटलंच तर हा रिव्ह्यू तुझ्या फादरचा आहे. आता येताना मी गाडी चालवली, कशी चालवली. आणि मंडळी मी सावकाशच चालवतो आणि तुम्ही गाडी चालवत असाल ना तर सावकाश चालवा, कारण की कसं आहे, माझ्या बारक्या भावाचं लग्न झालं, अजून माझं लग्न व्हायचं बाकी आहे, त्यामुळे मला हळू गाडी चालवणं भागच आहे.
हा तरी सुद्धा भावाचा गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे,
आता मी एवढं खरं बोलायची गरज नाही.
म्हातारा झालाय बिचारा, काय करणार आपण?
त्यातला पन्नास टक्के बी आवाज जात नसेल आता.
भले नाही जातो, काहीतरी आहे ना,
हा तसं दाखवतोय मला विषय खोलवर चालू बघू आणि एडिट तर होणार आहे या.
नंतर ना एडिट कर.
आणि एक गोष्ट सांगायचं आहे, ब्लॉग हा इथंच बऱ्यापैकी संपलेला आहे. आणि जर ब्लॉग तुम्हाला आवडला लाईक करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि तुमचा असा कोण मित्र असेल जो लवकर लग्न करतोय तर त्याला मदत करा, कारण की ह्या दुनियेत आपण प्रेम वाटायला आलोय, प्रेम वाटलंच पाहिजे. तर I hope तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडला. भेटू आपण लवकरच दुसऱ्या एका भावनिक व्हिडिओतून. तोच तर बाय.